बांगलादेशात सध्या हिंदू बांधवांवर सुरू असलेल्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ आज बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी कोपरगाव सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले यावेळी कोपरगाव शहर व तालुक्यातील हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी हिंदू बांधवांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या बांगलादेश मध्ये हिंदू बंधू वगैरे शिरखंड झालेलं झाली बलात्कार झाला हजारो हिंदूंची त्या ठिकाणी हत्या झालं बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्या असल्यामुळं त्यांनी हो। आरक्षणाच्या नावाखाली पाकिस्तानवाद्यांनी घुसून बांगलादेशमध्ये मध्ये अक्षरशः हिंसाचाराचा नंगानास घातला संपूर्ण जगभर त्याचा निषेध होतोय त्याचाच एक भाग म्हणून कोपरवा शहरातील सकल हिंदू समाजाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी छोटासा मोर्चा या ठिकाणी काढला होता आपल्या देशाचा दुर्दैव आहे केवळ मुस्लिमांच्या मतांच्या घट्ट या देशामधला विरोधी पक्ष बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार झाले त्या अत्याचाराविरुद्ध एकही शब्द काढायला तयार नाही असं जर होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये बांगलादेशींची संख्या उत्तरोत्तर वाढत जाईल आणि काही वर्षानंतर आपला भारत देशही हा हिंदू अल्पसंख्या झाल्याशिवाय राहणार नाही कारण पश्चिम बंगालमध्ये केरळमध्ये नागालँडमध्ये सीमावर्ती बहुतांश राज्यामध्ये हिंदू अल्पसंख्य झालेला आहे जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना आधार कार्ड मिळतं रेशन कार्ड मिळतं त्यांना पॅन कार्ड मिळणार सगळं देणारे आहेत मतांचं राज राजकारण करणारे राजकारणी म्हणून मी सर्व राजकारण्याला सुद्धा इशारा देऊ इच्छितो तुम्ही केवळ मतांचं राजकारण जर करत जर राहाल राजकारण्यानं तुम्हाला जाहीरपणे सांगतो एखाद्या दिवशी तुमच्या घरामधल्या माय भगिनीवर हे दहशतवादी हात टाकल्याशिवाय राहणार नाहीत आता तरी जागे व्हा जे बांगलादेशमध्ये घडलं ते जर या देशामध्ये जर घडू द्यायचं जर नसेल तर राज्य सरकार केंद्र सरकार आणि प्रत्येक गावामधून ही मोहीम निघाली पाहिजे बांगलादेशी रोहिंग्या जे कुठे आहेत त्यांना शोधून या देशाबाहेर हाकलण्याची मोहीम लोकात आपण जर सुरू केली नाही तर आपल्याला अस्तित्व धोक्यात आहे बांगलादेशी रोहिंग्यांनी ज्या हिंदू धर्मियांच्या स्त्री व पुरुष व महिला यांच्यावर जे अत्याचार केले त्यांच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी आज निषेध व्यक्त केलेला आहे आणि आज आम्ही जरी या ठिकाणी मुठभर असलो परंतु एक दिलाने आम्ही संघटित होऊन निश्चित आम्ही येत्या काळामध्ये या गोष्टीचा निषेध करणार आणि या गोष्टीचा आम्ही तशाच तसे उत्तर देणार जय हिंद जय श्रीराम नागरिक बांधव आहेत त्यांच्या भावना निश्चितपणे मी समजू शकतो जगातील कोणतीच व्यक्ती झालेल्या घटनेचं समर्थन करणारी नाही आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की जगभरातून सगळ्यांनी त्या घटनेचा निषेधच केलेला आहे चुकीच्या कृत्याला कोणी पाठबळ देणार नाही किंवा कोणी त्याचं समर्थन करणार नाही निश्चितपणे मानवतेच्या रमाला कारिमाप असणाऱ्या काही घटना घडलेल्या आहेत सर्वांच्या भावनाने आपण या ठिकाणी समजू शकतो आपल्या भावना आणि आपलं निवेदन निश्चितपणे शासनापर्यंत पोहोचवण्याचं मी आज या ठिकाणी काम करणार आहे